पोलीस भरतीला लेखी परीक्षेसाठी पात्र होण्यासाठी ग्राउंडला किती मार्क घेतले पाहिजे, असा प्रश्न बरेच लोक विचारतात. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील कोणताही घटक असो, मग तो ग्रामीण असो, सिटी असो, मुंबई असो किंवा कोणताही घटक असो, तुम्हाला तुमच्या कास्ट वाईज असेल, महिला असेल, समांतर आरक्षण असेल, जसं की माजी सैनिक वगैरे झाले, होमगार्ड वगैरे झाले, ओपन असतील, ओबीसी असतील, कोणतंही कास्ट असेल, तर तुम्हाला एक सरासरी ग्राउंडला किती मार्क घेतले पाहिजे, जेणेकरून तुम्ही लेखीसाठी पात्र ठरणार आहेत आणि मेरिट पुढे ढकलण्याला मदत मिळण्यासाठी तुम्हाला ह्या मार्कांचा फायदा होणार आहे, ह्याचं आज मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला सेग्रिगेशन करून देतो. जनरली काय होतं, आपले मार्क कुठे कमी पडतात, कसं आपण रेस करू शकतो किंवा एक नॉर्मली 5-6 महिन्याची तयारी करून आपले मार्कांची सरासरी पोलीस भरतीला कशी असते, हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगतो. ही व्हिडिओ जी आपण बनवतोय, ह्याच्यामध्ये आपण पुरुष आणि महिला दोघांनाही घेतलेलं आहे. ओके, सर्वात पहिला आपण बोलूया 100 मीटरसाठी. आता पुरुषांच्या बाबतीत आणि महिलांच्या बाबतीत काय होतं, 100 मीटरला 10 मार्क घेणं हे सगळ्यांना पॉसिबल होते. कारण तुम्ही बघा, 100 मीटरचे हे एक वैशिष्ट्य आहे की तुम्ही विदाऊट प्रॅक्टिस करून पण 10 मार्क तुम्ही घेऊ शकता. पण 12 मार्क घेणं आणि आउट ऑफ घेणं हे तर खूप मोठं चॅलेंज आहे. एकदा 12 भेटतात, पण आउट ऑफ घेणं हे खरंच खूप मोठं चॅलेंज आहे. तर तुम्हाला 10 मार्क पडतात, तर आपलं टार्गेट काय असलं पाहिजे, ते 10चे 12 कसे होतात ह्याकडे आपला लक्ष असलं पाहिजे. आणि जे एकदमच हुशार आहेत, चपळ आहेत, अति फास्टेस्ट आहेत, त्यांनी तर आउट ऑफ घेतलं ते तर एकदम रॉकिंग ठरणार आहे. ठीक आहे, पण आउट ऑफ घेणाऱ्यांची जी संख्या आहे ती खूप मोजकी आहे, बोटावर मोजणे एवढे आहे. ओके, तर 100 मीटरच्या बाबतीत 10 मार्क घेतो. गोळ्याच्या बाबतीत पुरुष असो की महिला असो, गोळ्याला 3 संधी दिली जाते. त्यामुळे गोळा हा प्रत्येकांचा आउट ऑफच असला पाहिजे, कारण इथे 15 पैकी 15 घेणं खूप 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 सोपं आहे. ओके, म्हणून तुम्ही 2-2 टाइम प्रॅक्टिस करा, पण काहीही करून गोळ्याला पहिला आउट ऑफ करून घ्या, कारण डायरेक्टली 15 मार्क तुमच्या खिशात आहे. जर तुम्ही इथे 10 मार्क घेतले तर तुम्ही इतर लोकांपासून 5 मार्काने मागे जाताय आणि तुम्ही 12 घेतले तर 3 मार्काने मागे जाताय. मित्रांनो, लक्षात घ्या, मुंबईला एक एक मार्काने 200-200, 300-300 मुलं वेटिंगला आहेत. म्हणून एका मार्काची किंमत काय आहे हे त्यांना जाऊन विचारा. म्हणून सांगतोय, फुकट 5 आणि 3 मार्क घालवू नका. गोळ्याला सर्वात पहिला आउट ऑफ करायचं.
तिसरं आहे 1600 मीटर आणि 800 मीटर. 1600 मीटर पुरुषांच्या बाबतीत बोलतोय. इकडे पण एक सरासरी पोरं 16 मार्क घेताना दिसत आहेत. खूपच अशी कमी लोक आहेत जी 16च्या खाली उतरतात, पण 16 हे घेतातच. ओके, मग त्यामध्ये बरीच लोक आपल्याला अशी पण आढळतात की 18 आणि आउट ऑफ घेतात. तर आपला टार्गेट जो आहे तो कमीत कमी 18 तरी पाहिजे. आउट ऑफ आलं तर वेल अँड गुड आणि बेस्ट, नाही आलं तर कमीत कमी आपला टार्गेट हा 18 असलाच पाहिजे. मी बघितलेलं आहे, महिलांना आहे ना 16 आणि 14 मार्क जास्त पडतात, कारण त्यांचा जो टाइम आहे तो 2:50 आहे. आणि बऱ्याच मुली मी असं पण बघितलंय की त्यांना 3:10 पर्यंत पण घेता येत नाहीत. तर मी महिलांना विशेष सांगेन की तुम्ही 800 मीटरवर लक्ष द्या, कारण जर तुम्ही 14 आणि 12 मार्क घ्यायला लागले तर तुम्ही मेरिटपासून खूप दुरावताय. तुमची मेरिट ही खूप कमी लागते हे मान्य आहे. आणि अजून एक सांगतो, मागच्या मेरिटला ग्राह्य धरून आत्ताची तयारी करू नका. मागे तुमची 26 मेरिट लागली, 28 मेरिट लागली, 30 मेरिट लागली, हे तुम्हाला बघायचं नाही. तुम्हाला काय बघायचंय, मला सर्वात बेस्ट मार्क कसे घ्यायचे. कारण आपण बघतोय की महिलांची मेरिट ही खूपच कमी लागते, तर आपल्याला खूपच कमीची तयारी करायची नाही, आपल्याला बेस्टच तयारी करायची. तुम्हाला तुमची वर्दी फिक्स पाहिजे असेल तर तुम्हाला टॉपची तयारी ठेवायची. ठीक आहे. तर 800 मीटरला तुम्ही कमीत कमी 18 मार्क कसे घेणार ह्याकडे तुम्ही लक्ष द्या. म्हणजे तुमचा जो टाइम आहे तो 3 पर्यंत तरी गेलाच पाहिजे. ओके, कारण मी बघितलेलं आहे, माझ्या पण अकॅडमीमध्ये पोरी होत्या, त्यांना पण मी पहिलं तर 3च टार्गेट दिलेलं, कारण मला माहित होतं 2:50 ते खूपच लिमिटेड पोरी करतात तसे, परंतु 3 तरी आपण देऊ शकतो. आणि तुमची जी कटिंग आहे ती 10-10 सेकंद आहे, पुरुषांची जी कटिंग आहे ती 20-20 सेकंद आहे, पण तुमची जी कटिंग आहे ती 10-10 सेकंद आहे. म्हणजे 2:50 असेल तर लगेच 3, त्यानंतर 3:10, त्यानंतर 3:20 असं आहे. म्हणून तुम्ही 3चा टार्गेट ठेवा आणि 3 पर्यंत गेला तर तुम्हाला 18 मार्क मिळत आहेत. आणि 3च्या नंतर मग जसं पुढे जात आहे तसं मग तुम्हाला 16 मार्क भेटत आहेत. पण तुम्ही टार्गेटला 18 मार्क ठेवा. जर तुम्ही अशा पद्धतीने मार्क घेताय तर बघा काय होतंय, आपण 100ला 10 पकडले, ठीक आहे, टार्गेट 12 करायचंय पण ॲव्हरेज 10 आहे. गोळ्याला आपल्याला आउट ऑफच ठेवायचे, म्हणजे 10 इथे 15 इथे, हे झाले 25. आणि 1600 आणि 800 मीटरला आपल्याला किमान 18 तरी घ्यायचंय. 18 घ्यायचंय म्हणजे घ्यायचंच आहे. बघा, जिथे वर्दी ही फिक्स पाहिजे असते तिकडे टॉपची मार्क आणि टॉपची तयारी घ्यावीच लागते. इकडे जर तुम्ही 18 घेतले तर तुम्ही 43च्या घरात जाताय आणि 43 हा बेस्ट आणि सेफ स्कोअर आहे. मित्रांनो, मी जेव्हा मुंबईची परीक्षा दिली होती तेव्हा मी बघितलं होतं, आम्हाला आहे ना 2 आणि 3 वाजता धावडं होत होते त्या मंडपात. तर बरीच लोक काय होते, आदल्या दिवशी आले होते.
त्यामुळे त्यांना व्यवस्थित जेवण आणि त्या सगळ्या गोष्टीची जी सोय होती ती व्यवस्थित झाली नव्हती. ओके, आणि त्यामुळे लगेचच सकाळी 5 वाजल्यापासून ते ग्राउंडची प्रक्रिया वगैरे सुरू झाली होती. त्यामुळे त्यांच्या शरीराला चांगलं पाणी, चांगली झोप, चांगलं जेवण या सगळ्या गोष्टीची पूर्तता झाली नव्हती आणि त्यामुळे त्यांचे ग्राउंड जे आहेत ते खूप कमी आले होते. ओके, ठिकाणी जी व्यक्ती इतर ठिकाणी 45 मारून आले त्यांना इकडे 40 घेणं पण अवघड झालं होतं. तर ही परिस्थिती प्रत्येकावर येते, कारण आपण ग्रामीण भागातून आलेलो असतो, आपल्याला एक दिवस आधी पोचायचं असते, प्रॅक्टिस आपण सकाळी संध्याकाळ करतो, प्रॅक्टिकल आपल्याला दुपारी वगैरे धावडवायचं असते, 11 ते 4च्या दरम्यान विशेषतः धावडवलं जाते. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने मार्क घेणं जास्त महत्त्वाचं ठरते. ठीक आहे, तर बघा, तुम्ही जर 43 घेताय तर तुम्ही कोणत्याही कास्टमध्ये असो, तुम्ही ओपनमध्ये असो, तुम्ही OBC मध्ये असो, तुम्ही कोणीही असो, तुमचं सिलेक्शन होते लेखीसाठी आणि हा बेस्टच आहे. आणि 43च्या पुढे जात आहे तर तुम्हाला तो लेखीसाठी खूप फायदेशीर राहतो. आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की महिलांची मेरिट 26 लागते तर आम्ही 30ची तयारी केली तर काय अवघड आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपल्याला 30 मार्क नाहीच पाहिजे, आपल्याला बेस्ट ऑफ बेस्ट मार्क पाहिजे. तर 30चे जर 40 होत असतील तर 10 मार्काची रेस होते की नाही, आणि ते 43 झाले तर 13 मार्काची रेस होते. तर खालचा विचार करू नका, टॉपचा विचार करा. टॉपचा विचार केलं तर ऑटोमॅटिकली तुम्ही मिडपर्यंत येत आहे आणि खालचाच विचार केला तर तुम्हीच विचार करा की आता तुम्ही कुठे जाताय. ठीक आहे, तर काय झालं, 1600 मध्ये 18 मार्क घ्यायचे, 1600 आणि 800 मीटरमध्ये 18 मार्क घ्यायचे आहेत, गोळ्यामध्ये 15 पैकी 15 मार्क घ्यायचे आहेत आणि 100 मीटरमध्ये किमान 10 मार्क तरी घ्यायचे आहेत. असं करून किमान 43 मार्क घेतले तर हा तुमचा बेस्ट सेफ स्कोअर असणार आहे. ऑल महाराष्ट्र कुठेही तुम्ही फॉर्म भरा, तुम्ही लेखीसाठी पात्र होणार आहे. आणि 45-47 घेतलं तर हॅट्स ऑफच आहे. ओके, बऱ्याच लोकांनी घेतलेलं आहे. अजून काही तुम्हाला शंका असतील, काही अडीअडचणी असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता कॉमेंट्सद्वारे किंवा माझा नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, तुम्ही मला मेसेज करू शकता. आपण तुमच्या प्रश्नांची जेवढं चांगलं आणि जेवढं बेस्ट होईल तेवढं आपण सोल्युशन देऊ. जय हिंद.